Hi, good morning. तर हे बघा घरात कसं म्हणजे किती जाळ्या झाल्यात रूमला आणि कशी झाली आहे रूम 10-15 दिवसात. तर मला आता एवढं आवरायचं आहे सगळं. आणि हे बघा माझ्या मिस्टरांनी काहीच नाही केलेलं. तर हे बघा माझ्या मिस्टरांनी काहीच नाही केलं, घरात झाडू पण नाही मारला. तर एवढी घाण झाली आहे रूममध्ये. ह्या गावाकडून आणलेल्या बॅग आहेत आणि खूप घाण झाली. हे बघा मंदिरावर तर कसं झालंय. आणि आज पूर्ण दिवस मला आवरायला जाईल. झाडं पण माझे पूर्ण जळून गेलेले होते पूर्ण. हे झाड तर पूर्ण सुकलेलं. आणि सकाळी फक्त खिचडी भात बनवलेला, यांना नाश्ता करून दिला. आणि हे बघा किती घरात आवरायचं आहे अजून, किती राडा पडलाय. हे बघा हे कपडे हे तसेच आहेत अजून. तर चला आवरते. सगळ्या घराला जाळ्या झाल्या, तेवढ्या बंद असल्यामुळं वास येतोय. कसले आपला पण जाळ्या झाल्यात वर. तर बघा किती राडा झालाय घरात. स्वामींचं नाव आहे, बोलू नका, महाराज आहे त्याच्यात. तिथं दाबा आधी चांगला गोल करा तिथं. आता मागं. हे बघा आज आहे माझी संक्रांत आणि आम्ही केली आता देवपूजा. तर हे आपल्या देव्यात चंद्रकोर बनायला लागली.
कसं केलं हो मला असं आता छोटं पडतंय. चल हातात घे.
अरे चप्पल काढायचं.
<laughs>
कुठं काय चाललंय ग?
हा, येत जा, खरंच येत जाऊ. मला पण असं बी यायचंय.
जायचं का बाय? दर सोमवार जायचं, सोबत नाही कोणी.
इथं सगळेच देव आहेत, दत्त गुरु महाराज.
देवाच्या ठिकाणी सगळे. तिथं मंदिर जवळ होतं ना. तिथं बिल्डिंगमध्ये पण लोक वाटते मला. तिकडे साईडला होतं ना.
खरं येत जाऊ आपण सोमवारी हा. आणि किती जवळ, किती जवळ मोबाईल धरलाय. आणि अगोदर एवढंच पदर काढला होता. मामी आपण
हळद लावू का नको? हळद नाही ना हळदी कुंकू.
माझ्या डोकं दुखतं.
ते अष्टगंध चालतो ना माझ्यावाला.
इंग्लिश लावायची, जरासं लावायचा.
नाही, मी अष्टगंध यायचे तिथं होते ना, अष्टगंध यायचे. अशा डब्या डब्या नुसतं केल्या ते. एक झोळा केला मस्त झोळा.
पाठव की दुगुला.
250 रुपये.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं.
लाव मग हळद कुंकू. मला जायचं नाही काही तुम्हाला. पदर आवरा ना. करशील. थोडं अंगावर काढतात ना, जास्त नको लावू. लयच खाली नको, लयच एक जोरान फिरायचं बाकीचं लयच आणि लयच खाली येते ना. ते कोणतरी आणून पण लावतो.
महाराजांना हळद लावली काय?
झाला का?
ते बघ तिथं बाहेर ते गोळ किती.
हम्म.
गोळ किती.